रात्रंदिवस संकटांना सामोरे जात राबराब राबणाऱ्या देशाचा पोशिंदा निसर्गाची अनियमितता, अतिवृष्टी यामुळे अडचणीत सापडला. आता नवीन वर्षात आणखी एक संकट समोर उभा राहिलंय. सरकारने खताचे भाव कमी करण्याचं आश्वासन दिलं, मात्र खताचे भाव जैसे थे आहेत. निसर्गाने साथ सोडली आणि मायबाप सरकारही शेतकऱ्यांच्या प्रश्नाला गांभीर्यानं घेत नाही. खताचे भाव गगनाला भिडले, यामुळे शेती करायची कशी असा सवाल शेतकरी उपस्थित करतायत.
marathwada म्हटलं तर कायम दुष्काळ असं चित्र समोर येतं. मात्र याच भेगाळलेल्या दुष्काळी मातीत राब राब राबून मराठवाड्यातला शेतकरी उत्पन्न काढतो. यासाठी शेतकऱ्याला रात्रंदिवस अहोरात्र मेहनत करावी लागते. हे करत असताना शेतकऱ्यांना निसर्गाच्या अनियमितता, अवेळी पडणारा पाऊस आणि दुष्काळ याला सामोरं जावं लागतं. शेतकरी निसर्गाशी दोन हात करत असताना आता वाढलेल्या खतांच्या किमतीमुळे शेतकरी आणखीन अडचणीत सापडलाय. एकीकडे सरकार खतांचा भाव कमी करतो म्हणते, मात्र अद्यापही खतांचे भाव जैसे थे आहेत. यामुळे शेतकरी अडचणीत सापडलाय.
आज जर बघितलं तुम्ही तर आज महाराष्ट्रामध्ये खाली पण सरकार त्यांचंच आहे आणि वरती पण सरकार त्यांचंच आहे. त्यांनी सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्याला हमी भाव देऊ, परंतु जर आज बघितलं तुम्ही आजच्या घडीला सरकारने मागच्या आत्ताच 15 दिवसापूर्वी सांगितलं की आम्ही खताचे भाव कमी केलेले आहे, परंतु त्यामध्ये शुद्ध फसवणूक झालेली आहे शेतकऱ्याची. फक्त DAP चे भाव हे सरकारनं कमी नाही केले असून स्थिर ठेवलेले आहे. 1350 DAP ची बॅग आहे ती आज 1350 रुपयालाच ठेवलेली आहे.
निसर्ग साथ देत नसताना दुसरीकडे खतांच्या किमती वाढल्यात. सरकार खताच्या किमती कमी करू असं म्हणतंय, मात्र अद्यापही खताच्या किमती वाढलेल्याच आहेत. निसर्ग साथ देत नाही, खताच्या किमती वाढल्या, सरकार मालाला भाव देत नाही. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी शेती पिकवायची कशी असा सवाल शेतकरी उपस्थित करतायत.
हे खताच्या दरवाढीमुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान होणार आहे, कारण की मालाला भाव एकदम कमी आहे आणि खताचे भाव वाढून गेलेले आहे. आज जर बघितलं तर 12-32-16चे बॅग मागं 255 रुपयांनी भाव वाढलेला आहे आणि DAP जी होती ती स्थिर ठेवलेली आहे. सरकारने जेणेकरून शेतकऱ्याला पुरण अशा भावात खत शेतकऱ्यापर्यंत पोहोच करावे आणि यानंतर मालाला बी भाव देताना शेतकऱ्यांना हमी भाव दिला त्या यांना माल घेतला गेला पाहिजे. ज्या टायमाला शेतकऱ्याचा माल मार्केटमध्ये येतो त्या टायमाला एकदम भाव कमी होऊन जातात आणि व्यापाऱ्याकडे ज्या टायमाला माल राहतो त्या टायमाला भाव वाढतात. त्यामुळे शेतकऱ्याला पहिलंच एक तर पिकात पुरत नाही आणि त्याच्यात आता शेतकऱ्याला उजूक खताचा याच्यात वाढ झाली, त्यामुळे शेतकऱ्याला प्रचंड आर्थिक टंचाईला सामोरे जावं लागू लागलं. गव्हर्नमेंटला आमची एवढीच विनंती आहे की खताचे दर कमी करावे आणि शेतकऱ्याला पुरण अशा याच्यात खत पुरवठा करावा. आणि सगळे गव्हर्नमेंट म्हणतं शेतकरी राजा शेतकरी राजा, पण शेतकऱ्यावर आज अशी वेळ आलेली आहे की शेतकऱ्याला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहिला नाही. आणि जर समजा याचे दर वाढत राहिले, जर शेतकरी जगला तरच देश जगेल, जर शेतकऱ्याने पिकवलं तरच देश खाईल.
खत बियाणांचे भाव वाढतायत, मात्र शेतकऱ्यांच्या पिकाचे भाव जैसे थे आहे. सरकार शेतकऱ्यांच्या आयुष्याशी खेळत आहे. मायबाप सरकारने शेतकऱ्यांच्या समस्यांकडे लक्ष द्यावं, खत बी बियाणे यांचा भाव कमी करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
काय बोलावं, बोलायला लाज वाटते आम्हाला. शासन दर साल शेतीच्या याचे भाव वाढत आहे, खताचे बियाणं औषध दर साल वाढत आहे आणि आमचे पिकाचे भाव दर साल कमी होत आहे. 10 वर्षापूर्वी जो भाव होता तोच भाव आजही कापसाला तोच आहे. आणि 10 वर्षापूर्वी खताचे भाव पाहिले ना आज पाहिले तर कुठले कुठे गेले हा अंदाज शासनाला येत नाहीये का? सगळं शासनाला कळतं, पण मला तर असं वाटतं शासनाचं असं मातीत घालायचं, शेतकरी मातीत गेला पाहिजे असा काही चंग बांधला असं मला वाटतं. कारण शेतकऱ्याचे फार हाल आहे आणि इतकं उत्पादन निघून शेतकऱ्याच्या हातात काही पडत नाही. केवळ हे खतं बियाणं वाढल्यामुळं शेतकरी मातीत चाललाय.
तर मेन समस्या ही आहे की आता पहिले खताच्या किमती कमी होत्या, परंतु त्यामध्ये आता भरपूर वाढ झालेली असून पहिले 10-26-26 1470 रुपयाला मिळत होती, तर त्याची किंमत आता वाढून 1725 रुपयाला झालेली आहे. तसेच 12-32-16 हे जे आहे त्याची पण किंमत पहिले 1470 होती, आता 1725 रुपये झालेली आहे. आणि गव्हर्मेंटने जे DAP होतं 1350 रुपयाचं ते आता 1350ला ठेवलेलं आहे. आणि खताचे भाव वाढायचे मागचं कारण म्हणजे रासायनिक खतासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाच्या किमतीत वाढ झाल्याने खत कंपनीने रासायनिक खतांच्या किमतीत वाढ केली आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग आर्थिक संकटात सापडला जात आहे. कधी आसमानी, कधी सुलतानी, कधी अवकाळी संकटाने सरकार शेतकरी व्यापला आहे.